नमस्कार मित्रांनो, तुमचं एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलवर मनापासून स्वागत आहे. सध्या सगळीकडे लाडक्या बहीण योजनेवरून चर्चा सुरू आहे आणि त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज महिलांसाठी एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, या योजनेतून देशातील महिलांना महिन्याला तब्बल सात हजार रुपये मिळणार आहेत. विशेष म्हणजे अठरा ते सत्तर वयोगटातील महिला या योजनेत सहभागी होऊ शकतील. सरकारचा उद्देश महिलांना आर्थिक साक्षर करून कायमस्वरूपी आर्थिक सक्षम बनवण्याचा आहे. ही योजना पंतप्रधानांनी हरियाणातील पानिपत येथे सुरू केली असून लवकरच ती देशभर राबवली जाणार आहे. या योजनेत पहिल्या वर्षी महिलांना महिन्याला सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी सहा हजार रुपये तर तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे तीन वर्षाला महिलांना एकूण दोन लाख सव्वीस हजार रुपये विद्यावेतन मिळणार आहे. महिलांसाठी खुशखबर आहे का नाही? आणि हो, याशिवाय महिलांना वर्षाला अठ्ठेचाळीस हजार रुपये कमिशन देखील मिळणार आहे असं देखील सांगितलं जात आहे. या योजनेसाठी अटी मात्र काय आहेत हे आपण जाणून घेऊया. कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष. किमान शिक्षण हे दहावी पास आहे. फक्त महिलांसाठी ही योजना आहे. एल आय सी एजंट किंवा त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना ही योजना लागू होणार नाही. अर्ज कसा करायचा आहे? महिलांनी अर्ज एल आय सीच्या अधिकृत वेबसाईटवर करायचा आहे. त्यासाठी passport size photo, Aadhaar card, PAN card, शिक्षणाचा पुरावा, वयाचा पुरावा आणि बँकेचे तपशील आवश्यक आहेत. या योजनेतून तीन वर्षात दोन लाख विमा सखींची नियुक्ती करण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे. महिलांना प्रशिक्षणानंतर एल आय सी सोबत एजंट म्हणून काम करता येईल. मात्र एल आय सीच्या कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना मिळणारे लाभ या महिलांना मात्र मिळणार नाहीत. तर महिलांनो, ही योजना महिलांसाठी एक खूप मोठी संधी आहे. हरियाणापासून सुरुवात झालेली ही योजना देशभर पोहोचायला किती वेळ लागेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्यासाठी अजून काही अपडेट्स घेऊन येत राहू, त्यासाठी आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.